नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे अमावस्या. तर आज आता उद्यापासून श्रावण लागणार आहे, म्हणजे लागलाच म्हणायचं आजपासूनच. तर सकाळी सकाळी माझ्या चाललेले आहेत बघा पाणीपुऱ्या. रोज सकाळी बनवते. आज खूप म्हणजे खूप जास्त उशीर झाला मला, उलट लवकर उठायचं होतं पण उशीर झाला उठायला, आणि त्यामुळं पाणीपुऱ्याला पण वाजलेले आता सव्वा नऊ, सव्वा नऊ वाजले तरी पण झालेले नाही, थोडे राहिलेत आता पाच सहा पदर झालेत समजा याचे. तर आज पीठ मी जास्त लावलं होतं, तीन साडेतीन किलो पीठ लावलं असं. तर झाले सगळ्या पूर्ण करायच्या. किती आठ वाजल्यापासून करते मी, आता वाजलेले सव्वा नऊ, आता आल्या संपत आल्यात. आणि आज एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आमच्या इकडं आहे कार्यक्रम आहे म्हसोबाचा. तर दरवर्षीच असतो तो, श्रावण लागायचा त्याच्या आदल्या दिवशी अमावस्याला म्हसोबाचा गोड कार्यक्रम असतो, शिरा भात कढी. तर आता तिकडच्या घरी कार्यक्रम असतो तर तिकडं जायचंय, पटपट आवरून सकाळी सकाळी आता देवपूजा वगैरे करून जायचंय मला.
तर नमस्कार. चालू होतं मॅडमचं बोलणं, परत मध्ये आवाज येतो वेगळाच. काही नाही झालं आमचं सकाळी सकाळी आता गाड्याचं काम सुरू झालंय. आणि काल पण कालच्या व्हिडिओत म्हणलो की आता डेली ब्लॉग येत राहतील, त्याच्यामुळेच व्हिडिओ बनवतोय आता कंपल्सरी आमचे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. घरचंच रुटीन समजा किंवा गाड्याच्या बाबतीत, व्यवसायाबाबतीत, म्हणजे असेच आमचं रेग्युलर जे घरी असतं तेच. कारण मी बी गाड्यावर गेल्यावर काही व्हिडिओ बनवत नाही आणि हे पण मग मी गेल्यावर जास्त व्हिडिओ बनवत नाही. जेव्हा घरी असेल तेव्हाच काहीतरी व्हिडिओ मग बनवायला.
हम्म, कारण I D जी आहे यूट्यूबची ती यांच्याच मोबाईलमध्ये चॅनल, त्यामुळे त्याच्यावरतीच बनव.
हां, त्याच्यामुळे मग जसं आहे तसं रेग्युलर व्हिडिओ बनवत राहतो. तर काय आज आज लास्ट दिवस आहे वाटतंय.
श्रावण उद्यापासून काही माहित नाही खात्यात का नाही, पण आपल्याला नाही खायचं.
आज मग नॉनव्हेज खातेत का बरेच? तर आता दीड महिना काहीच नाही, आता दीड महिना नॉनव्हेज नाही, काही नाही. आता गणपती, कारण श्रावण सुरू होणार आहे.
श्रावण झाला की गणपती दहा दिवस असतात, त्याच्यामुळं ते गणपती होईपर्यंत नाही खाल्लेलं बरं.
हां, ते परत दहा बारा दिवसात नंतर नवरात्राचं पण चालूच होतं.
हम्म, पंधरा दिवस आलं सगळं, सगळे सण आले जवळजवळ.
दहा बारा दिवसात ना, पंधरा दिवस, मग कुठं पाच सहा दिवस म्हणजे दोन महिने नो टेन्शन आहे आता.
आणि पंचमी जवळ आली आहे, चार पाच दिवस राहिली, त्यामुळं आता हे मला जाऊन देणार आहेत का नाही मला माहित नाही.
हा, पंचमी
म्हणजे काम
पंचमी जवळ आली आहे, पण आता काय करावं, काम असं आहे सोबत करायला कोणी नाही ना, कारण मी एकटा असतो.
मला जायचंय
मग एकट्याला एकट्याला नाही जमत ना.
काम, एवढी मशीन आहे, सगळं इथंच आहे आता खालची खाली.
गाड्याचं काम आता मॉलमुळं काय होतं, थोडंसं मागं काम जास्त पडतं ना, मग ते तरी कळायला पाहिजे. आता एकट्याने आता कसं काय सांगू, आता असं म्हणल्यावर तर काय असं बोलायचंच विसरून जातो मग की असं म्हणल्यावर.
आता एक दिवस तरी जाऊ द्या ना, एक दोन दिवस तरी जाऊ द्या, किती दिवस झाले मी नाही जात.
अरे काय जायचं सध्या नाही ना, जायचं ना थोडं जमका ना, आता तर सुरुवात आहे. आता कसं आहे, काम कम घराचं काम पूर्ण झाले. पहिले आता लोन घेतलेलं आहे तर त्याचे हप्ते आता वेळेवर भरावं लागतील, त्याच्यामुळं काय गाडा बंद नाही काही नाही. ते भरण्यासाठी तर कंपल्सरी गाडा चालूच ठेवावं लागणार आहे आपल्याला.
आमचा गाडा पहिले मस्त रविवारी बंद असायचा, आराम करायचा, पण एवढा लोड ह्या डोक्यावरती एवढा भयंकर लोड घेतलाय ना सगळा,
हा तेवढं आहे. आता मग हो घर घर चांगलं पाहिजे म्हणल्यावर टेन्शन तर घ्यावं लागेल आणि त्याच्याशिवाय होणार बी नव्हतं असं वाटतंयच मला.
त्यामुळे सुट्टी नसती आणि काहीच नसते, सुट्टी घेतच नाही.
कारण पैसे आपण किती जमा करायचा प्रयत्न केला होत नाही.
लोन घेऊनच
लोनशिवाय काम खरंच कोणतं होत नाही. आता शिक आता म्हणजे कळायला लागलंय.
लोन आलेत ना ह्या ह्याच्यात तरच चांगलं झालं.
आता घर घर तुला घर चांगलं पाहिजे होतं म्हणून लोन केलंय, मग आता काय हो रिस्क घेतल्याशिवाय विषय आहे का?
जाऊ दे मग आता, त्याच्यामुळे माहेराला जायचं नाही आता एक दोन वर्ष
तरी अजून होलसेल पाणीपुरी सुरू केली नाहीये. होलसेल पाणीपुरी जेव्हा चालू करू.
नाही केली, करणार आहे लवकरच. तरी ज्याला लागत असेल ना कोणाला बीडमध्ये म्हणा, बीडमध्ये जर व्हिडिओ बघत असेल तर, किंवा बाहेर पण, आणखी बाहेर तर आम्ही पाठवणार नाही, तुम्ही जर इकडे आलात तर घेऊन जा जा.
हां हा प्रॉपर बीडमध्ये हा
प्रॉपरचे जे आहेत बीडचे, पूर्ण बीड शहरामध्येच आम्ही राहतो, बस स्टँड जवळच राहतो.
तर नक्कीच जवळपास कुणी असतील त्यांना म्हणजे काही अडचण नाही.
पण एक दोन दिवस अगोदर तरी कमीत कमी कॉल करून सांगितलं ना, म्हणजे मी स्टॉक भरून ठेवू शकतो.
तर चला धन्यवाद आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल.